ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला चौथा स्कंद. चौथ्या स्कंदातील अध्याय आठवा. आठव्या अध्यायामध्ये आपण ध्रुवाचे वनात जाणे पाहणार आहोत. तर मैत्रेय म्हणतात, शत्रुंजय, विदुरा, सनकादिक, नारद, ऋभू, हंस, अरुणी आणि यती या ब्रह्मदेवांच्या नैष्ठिक ब्रह्मचारी पुत्रांनी गृहस्थाश्रमात प्रवेश केला नाही. अधर्म हाही ब्रह्मदेवाचाच पुत्र होता. त्याच्या पत्नीचे नाव मृषा असत्य होते. तिला दंभ आणि माया अशी दोन मुले झाली. त्या दोघां दोघांना संतती नसलेला निर निवृत्ती हो घेऊन गेला. हे बुद्धिमान विदुरा, दंभ आणि माया यांच्यापासून लोभ आणि निकृती लबाडी यांचा जन्म झाला. त्यांच्यापासून क्रोध आणि हिंसा तसेच त्यांच्याही पासून कली कलह आणि त्याची बहीण दुरु दुरुक्ती अपशब्द उत्पन्न झाले. हे साधू शिरोमणे, नंतर कलहाने दुरुक्तीपासून भय आणि मृत्यूला उत्पन्न केले. तसेच या दोघांच्या संयोगाने यातना आणि निरय ही जोडी उत्पन्न झाली. हे विदुरा, अशा प्रकारे मी संक्षेपाने तुला प्रलयाचा कारण असा हा अधर्माचा वंश सांगितला. हे वर्णन अध अधर्माचा त्याग करून पुण्य संपादनाला कारणीभूत होते, म्हणून याचे वर्णन तीन वेळा ऐकून मनुष्य आपल्या मनाची मलिनता दूर करतो. हे कुरुनंदना, आता मी श्रीहरींचे अंश ब्रह्मदेव याच्या अंशाने उत्पन्न झालेल्या पवित्र कीर्ती महाराज स्वयंभुव मनूच्या पुत्राच्या वंशाचे वर्णन करतो. महाराणी शतरूपा आणि तिचा पती स्वयंभू मनु मनु यांच्यापासून प्रियव्रत आणि उत्तानपाद हे दोन पुत्र झाले. भगवान प्रियव्रत आणि उत्तानपाद हे दोन पुत्र झाले. भगवान वासुदेवांच्या कलेपासून उत्पन्न झाल्यामुळे हे दोघे जगाचे रक्षण करण्यास तत्पर असत. उत्तानपादाच्या सुनीती आणि सुरुची नामक दोन पत्न्या होत्या. त्यापैकी सुरुची त्यापैकी सुरुची जगाला सुरुती सुरुची राजाला अधिक प्रिय होती. सुनीती नव्हती. तिचा पुत्र ध्रुव. एक दिवस राजा सुरुचीचा पुत्र उत्तम याला मांडीवर घेऊन त्याचे लाड करीत होते. त्याचवेळी ध्रुवसुद्धा मांडीवर बसू इच्छित होता, परंतु राजाने त्याला बसू दिले नाही. त्यावेळी अत्यंत गर्विष्ठ रुचीने सुरुचीने आपल्या सव सवतीचा पुत्र ध्रुव याला तसे करताना पाहून रागाने राजासमोर म्हटले, मुला, तुला राजसिंहासनावर बसण्याचा अधिकार नाही, कारण तू माझ्या पोटी जन्माला आला आहेस. तू अजून लहान आहेस. तू दुसऱ्या कोणत्यातरी स्त्रीच्या पोटी जन्म घेतला आहेस हे तुला अजून माहीत नाही. म्हणूनच तू अशा दुर्लभ गोष्टींची इच्छा करीत आहेस. जर तुला राजसिंहासनाची इच्छा असेल तर तपश्चर्या करून श्रीनारायणांची आराधना कर आणि त्यांच्या कृपेने माझ्या उदरी जन्म घे. मैत्रेय म्हणतात, ज्याप्रमाणे काठीने मारल्यावर साप फुत्कार काढू टाकू लागतो, त्याप्रमाणे आपल्या सावत्र मातेच्या कठोर शब्दांनी विद्ध होऊन क्रोधामुळे तो उसासे टाकू लागला. गुपचूपपणे हे सर्व पाहना पाहणाऱ्या वडिलांना सोडून ते रडत रडत आपल्या मातेकडे गेला. त्याचे दोन्ही ओठ थरथर कापत होते आणि तो स्पंदून स्पंदून रडत होता. सुनीतीने मुलाला मांडीवर घेतले आणि जेव्हा महालातील दुसऱ्या लोकांकडून सुरुचीचे सुरुचीने बोललेले तिने ऐकले, तेव्हा तिलासुद्धा फार दुःख झाले. तिचा धीर सुटला. वणव्याने होरपले होरपळलेल्या वेलीप्रमाणे ती शोकाने संतप्त होऊन विलाप करू लागली. सवतीचे बोलणे आठवून तिच्या कमल कमलासारख्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. ती बिचारी आपल्या दुःखाला अंत नाही असे पाहून सुस्कारे टाकीत ध्रुवाला म्हणाली, पुत्रा, तू दुसऱ्याचे वाईट चिंतू नकोस, कारण जो मनुष्य दुसऱ्यांना दुःख देतो त्याला स्वतःच त्याचे फळ भोगावे लागते. सुरुची जे काही म्हणाली ते योग्यच आहे, कारण महाराजांना माझा माझा पत्नी म्हणून स्वीकार करण्याची लाज वाटते. तू मज अभागिनीच्या पोटी जन्म घेतलास आणि माझ्याच दुधावर वाढलास. बाळ, तुझी सावत्र माता जे काही म्हणाली तेच द्वेषबुद्धी सोडून कर. जर तुला राजकुमार उत्तान उत्तमाप्रमाणे राजसिंहासनावर बसण्याची इच्छा असेल तर भगवंताच्या चरणकमलांची आराधना कर. जगाचे पालन करण्यासाठी सत्वगुणांचा अंगीकार करणाऱ्या त्या श्री श्रीहरींच्या चरणांची आराधना करूनच श्री ब्रह्मदेवांना तसेच मन आणि प्राण जिंकणाऱ्या मुनी मुनींनाही ते वंदनीय असे सर्वश्रेष्ठ पद प्राप्त झाले. तसेच तुझे आजोबा स्वयंभू मनूंनी सुद्धा मोठमोठी दक्षिणा द्यावी लागणाऱ्या यज्ञांच्या द्वारा अनन्य भावाने त्याच भगवंताची आराधना केली होती. म्हणून त्यांना इतरांना अत्यंत दुर्लभ अशी इहलोकिची सुखे, पर पारलौकिक सुखे आणि शेवटी मोक्ष सुख प्राप्त झाले. बाळा, तू सुद्धा त्या भगवतवत्सल श्री भगवंतांचाच आश्रय घे. जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्याची इच्छा करणारे मुमुक्षु लोक नेहमी त्यांच्याच चरणकमलांच्या मार्गाचा शोध करीत असतात. तू स्वधर्म पाला पालनाने पवित्र झालेल्या आपल्या चिंतामध्ये चित्तामध्ये श्री पुरुषोत्तम भगवंतांना बसवून अन्य सर्वांचे चिंतन सोडून केवळ त्यांचेच भजन कर. अरे, त्या कमलदल लोचन श्रीहरींना सोडून मला तर तुझे दुःख दूर करणारा दुसरा कोणी दिसत नाही. पहा, जिला प्रसन्न करण्यासाठी ब्रह्मदेव आदी अन्य देव धुंडत असतात, ती कमलधारिणी श्रीलक्ष्मीसुद्धा नेहमी त्या श्रीहरींनाच शोधित असते. मैत्रेय म्हणतात, इष्ट वस्तूच्या प्राप्तीचा मार्ग दाखविणारे आईचे बोलणे ऐकून ध्रुवाने बुद्धीने आपले मन स्थिर केले आणि तो पित्याच्या नगरातून बाहेर पडला. हा सर्व वृत्तांत ऐकून आणि ध्रुवाची इच्छा ओळखून नारद तेथे आले. त्यांनी ध्रुवाच्या मस्तकावर हात पापनाशक हात फिरवीत आपला पापनाशक हात फिरवीत मनोमन आश्चर्यचकित होऊन म्हटले, मानभंग सहन न होणाऱ्या क्षत्रियांचे तेज पहा ना. हा मुलगा लहान असून सुद्धा याच्या हृदयामध्ये सावत्र मातेच्या कटू वचनांची वचनांनी घर केले आहे. नारद म्हणाले, मुला, खेळण्या बागडण्याच्या बागडण्यात रमावयाच्या या बालवयात काही बोलण्याने तुला तुझा मान किंवा अपमान होत असेल असे आम्हाला वाटत नाही. जर मन मान अपमानासंबंधीच म्हणशील तर मनुष्याच्या असंतोषाचे खरे कारण मोहाशिवाय दुसरे काहीच नाही. संसारात मनुष्याला आपल्या कर्मानुसार मान अपमान किंवा सुख दुःख प्राप्त होते. म्हणून बाबा रे, भगवंताच्या लीलेचा विचार करून बुद्धिमान माणसाने देवापासून जी परिस्थिती आली असेल त्यातच संतुष्ट राहावे. आता मातेच्या उपदेशाप्रमाणे तू योग योग साधनेद्वारे त्या भगवंताची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी चालला आहेस. त्यांना प्रसन्न करून घेणे प्रसन्न करून घेणे सामान्य माणसांना अवघड आहे असे मला वाटते. योगी लोक अनेक जन्मात अनासक्त राहून समाधी योगाच्या द्वारा मोठमोठ्या कठोर साधना करतात, परंतु भगवंताच्या स्थानाचा त्यांना पत्ता लागत नाही. म्हणून तू हा व्यर्थ हट्ट सोडून दे आणि घरी परत जा. मोठा झाल्यावर जेव्हा परमार्थ साधनेची वेळ येईल तेव्हा त्यासाठी प्रयत्न कर. विधात्याच्या विधानानुसार जे काही सुख दुःख प्राप्त होईल त्यातच चित्त संतुष्ट ठेवणारा पुरुष मोहमय संसारातून पार पडतो. मनुष्याने आपल्यापेक्षा अधिक गुणवान असणार असणाऱ्याला पाहू प्रसन्न पाहून प्रसन्न व्हावे. जो गुणात कमी असेल त्याच्यावर दया करावी आणि जो आपल्या समान गुणवान आपल्या समान गुणवान असेल त्याच्याशी मित्रत्वाचा भाव ठेवावा. असे करण्यानेच दुःखाने तो खे खचून जात नाही. ध्रुव म्हणाला, भगवन, सुख दुःखामुळे ज्याचे चित्त चंचल होते त्याच्यासाठी कृपा करून आपण शांतीचा हा चांगला उपाय सांगितला आहे. परंतु माझ्यासारख्या अज्ञानी जीवांची दृष्टी तेथपर्यंत पोहोचू शकत नाही. याखेरीज मला भयंकर असा क्षत्रिय स्वभाव माझा मला भयंकर असा क्षत्रिय स्वभाव प्राप्त झाला आहे, म्हणून माझ्याच नम्रतेचा अभाव आहे. सुरुचीने आपल्या कटुवचनांनी वचनरूपी बाणांनी माझे हृदय विदीर्ण केले आहे. त्यामुळे आपला हा उपदेश माझ्या हृदयात शिरत नाही. हे ब्राह्मण, मी त्रैलोक्यात सर्वश्रेष्ठ असणाऱ्या पदावर अधिकार मिळवू मिळवू इच्छितो.
जेथे माझे वाडवडील किंवा अन्य कोणीही आरूढ होऊ शकले नाही, त्याच्या प्राप्तीसाठी आपण मला एखादा चांगला मार्ग सांगा. आपण भग ब्रह्मदेवांचे पुत्र आहात आणि जगाच्या कल्याणासाठीच ही वीणा वाजवीत सूर्याप्रमाणे त्रैलोक्यात संचार करीत राह करीत आहात. मैत्रेय म्हणतात, ध्रुवाचे बोल ऐकून देवर्षी नारद अत्यंत प्रसन्न झाले आणि त्याच्यावर कृपा करून त्याला सदुपदेश करू लागले. नारद म्हणाले, पुत्रा, तुझ्या मातेने तुला जो सा तुला जो सांगितला तोच तुझ्या परमकल्याणाचा मार्ग आहे. म्हणून तू एकाग्र चित्ताने भगवान वासुदेवांचेच भजन कर. ज्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्षरूप पुरुषार्थ पुरुषार्थाची अभिलाषा आहे, त्याला त्याच्या प्राप्तीचा एकमात्र उपाय म्हणजे श्रीहरींच्या चरणांचे सेवन करणे हाच होय. म्हणून तुला म्हणून मुला, तुझे कल्याण असो. आता तू यमुना नदीच्या तटावरील परमपवित्र मधुवनात जा. तिथे श्रीहरींचा नित्य निवास कर निवास आहे. तेथे कालिंदीच्या पवित्र जलामध्ये त्रिकाल स्नान करून नित्यकर्मे करून विधीनुसार आस आसन घालून त्यावर बैस. नंतर पूरक, कुंभक आणि रेचक या तिन्ही प्रकारच्या प्राणायामाने हळूहळू प्राण, मन आणि इंद्रियांचे दोष घालवून धैर्ययुक्त मनाने परमगुरु श्री भगवंताचे ध्यान कर. भगवंतांचे नेत्र आणि मुख नेहमी प्रसन्न असून ते संपन्न संपन्नता प्रसन्नतापूर्वक भक्ताला व वर देण्यासाठी उद्युक्त आहेत. त्यांचे नाक, भुवया आणि गाल अत्यंत नयनरम्य आहेत. ते सर्व देवांमध्ये परमसुंदर आहेत. ते तरुण आहेत. त्यांचे सर्व अंग मनोरम आहे. लाल लाल ओठ आणि लालसर ने लालसर नेत्र आहेत. ते शरणा शरणागतांना आश्रय देणारे, अपार सुखदायक, शरणागत वत्सल आणि दयेचा सागर आहेत. त्यांच्या वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह आहे. त्याचा वर्ण मेघासारखा सावळा आहे. त्या परमपुरुष श्याम सुंदरांची गळ्यात वनमाला धारण केली आहे आणि त्यांच्या चारी हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म शोभून दिसत आहे. त्यांच्या मस्तकावर किरीट, कानात कुंडले, बाहूत केयूर आणि हातात कंकणे शोभून दिसत आहे. कौस्तुभमणी गळ्याची शोभा वाढवित आहे. तसेच त्यांनी रेशमी पितांबर परिधान केले आहे. त्यांच्या कटी प्रदे प्रदेशावर सुवर्णाचा कमरपट्टा आणि पायात सुवर्णाचे नुपूर शोभून दिसत आहे. भगवंताचे स्वरूप अत्यंत दर्शनीय, शांत तसेच मन आणि डोळ्यांना आनंदित करणारे आहे. जो लोक जे लोक प्रभूंची मानस पूजा करतात त्यांच्या अनंत अंतःकरणात ते हृदयकमलाच्या कर्णिकेवर आपल्या नख मणिमंड मंडित मनोहर चरणांना स्थापित करून विराजमान होतात. अशा प्रकारे धारणा करीत करीत जेव्हा चित्त स्थिर आणि एकाग्र होऊन तेव्हा होईल तेव्हा त्या वरदायी प्रभूंचे मनोमन अशा प्रकारे ध्यान करावे की ते आपल्या प्रेमपूर पूर्ण दृष्टीने मंद मंद हास्य करीत आपल्याकडे पाहत आहेत. भगवंताच्या मंगलमय मूर्तीचे अशा प्रकारे निरंतर ध्यान करण्याने मन लवकरच परमात्मानंदात बुडून तल्लीन होऊन जाते आणि पुन्हा तेथून मागे फिरत नाही. हे राजकुमार, या ध्यानाबरोबर ज्या प्र परम गुह्य मित्रा मंत्राचा जप केला पाहिजे तो पण सांगतो. एक. याचा सात रात्री जप केल्याने मनुष्याला आकाशात संसार संचार करणाऱ्या सिद्धांचे दर्शन होते. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने देशकालाचा विचार करून बुद्धिमान माणसाने अनेक प्रकारच्या पूजा साहित्याने भगवंताची द्रव्यमय पूजा करावी. प्रभूंचे पूजन पवित्र प्रभूंचे पूजन पवित्र पाणी, फुले, फळे, वनातील कंदमुळे, पूजेला योग्य अशी कोवळी पाने, वल्कले आणि त्यांना प्रिय तुळस इत्यादी अर्पण करून केले पाहिजे. पाषाण इत्यादीची मूर्ती मिळाली तर तिचे, नाहीतर पृथ्वी, पाणी इत्यादींमध्येही भगवंताची पूजा करावी. नेहमी संयतचित्त संयतचित्त, मन मननशील, शांत आणि मौन धारण करून रानातीलच वस्तूंचा परि परिमित आहार घ्यावा. याखेरीज पुण्यकीर्ती श्रीहरी अनि अनिर्वचनीय आपल्या मायेच्या द्वारा आपल्याच इच्छेने अवतार घेऊन जी मनोहर जी जी मनोहर कार्य करतात त्यांचे मनोमन चिंतन करीत राहावे. प्रभूंच्या पूजेसाठी पूर्वी ज्या ज्या उपचारांचे विधान सांगितले आहे ते ते मूर्ती मंत्रमूर्ती श्रीहरींना द्वादशाक्षर मंत्राने अर्पण करावेत. अशा प्रकारे जेव्हा हृदयस्थित श्रीहरींचे मन, वाणी आणि शरीराने भक्तिपूर्वक पूजन केले जाते तेव्हा ते निश्चल भावाने चांगल्या तऱ्हेने भजन करणाऱ्या आपल्या भक्ताची श्रद्धा वाढवितात आणि त्यांना त्यांच्या इच्छेनुसार धर्म, अर्थ, काम आणि मोक्षरूप कल्याण प्रदान करतात. जर उपासकाला इंद्रियासंबंधित भोगाबद्दल वैराग्य असेल तर त्याने मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत भक्तिपूर्वक अखंड भगवंताचे भजन करावे. श्री नारदांनी असा उपदेश केला तेव्हा राजकुमार ध्रुवाने त्यांना प्रदक्षिणा घातली आणि नमस्कार केला. त्यानंतर तो भगवंताच्या चरणचिन्हांनी अंकित अशा परमपवित्र मधुवनात गेला. ध्रुव तपोवनात निघून गेल्यावर नारद उत्तानपादाच्या महालात पोहोचले पोहोचले. राजाने त्यांचे यथायोग्य उपचारांनी पूजन केले. तेव्हा त्यांनी आरामात आसनावर बसून राजाला विचारले. श्री नारद म्हणाले, राजन, तुमचे मुख म्लान झाले आहे. तुम्ही बऱ्याच वेळापासून कोणत्या विचारात गढला आहात? तुमच्या धर्म, अर्थ आणि काम यापैकी यापैकी कशात कमतरता तर आली नाही ना? राजा म्हणाला, ब्राह्मण, मी स्त्री स्त्रीलंपट आणि निर्दय आहे. अरे रे, मी माझ्या पाच वर्षाच्या अतिशय बुद्धिमान मुलाला त्याच्या मातेसह घराच्या बाहेर काढले. त्याचे कमळासारखे कोमल मुख भुकेने म्लान झाले असेल. तो थकून जाऊन कुठे रस्त्यातच पडला असेल. मुनिवर्य, त्या असहाय्य मुलाला वनामध्ये एखाद्या लांडग्याने खाऊ नये म्हणजे झाले.
अहो, पत्नीचा गुलाम झालेला माझा दुष्टपणा तर पहा. जो प्रेमाने माझ्या मांडीवर बसू पाहत होता त्या बाळाला मी दुष्टाने बसू दिले नाही की हो. श्री नारद म्हणाले, राजन, तू आपल्या मुलाची मुळीच काळजी करू नकोस. त्याचे रक्षणकर्ते भगवान आहेत. त्याला त्याच्या प्रभावाची कल्पना नाही. तुला त्याच्या प्रभावाची कल्पना नाही. त्याचे यश जगभर पसरणार आहे. तो मुलगा लोकपालांनाही अशक्य असणारे काम करून लवकरच तुझ्याकडे परत येईल. तोच तुझे यश वाढवील. मैत्रेय म्हणतात, देवर्षी नारदांचे हे बोलणे ऐकून उत्तानपाद राजा राज्याबाबत उदासीन होऊन मुलाचीही मुलाचीच चिंता करू लागला. इकडे ध्रुवाने मधुवनात जाऊन यमुना नदीत स्नान केले आणि त्या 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 रात्री पवित्रतापूर्वक उपास करून श्री नारदांच्या उपदेशानुसार एकाग्र चित्ताने श्री नारायणाच्या उपासनेचा उपासनेला आरंभ केला. त्याने तीन तीन रात्रीनंतर फक्त शरीर निर्वाहापुरती कवठ आणि बोराची फळे खाऊन श्रीहरींची उपासना करीत एक महिना काढला. दुसऱ्या महिन्यात त्याने सहा सहा दिवसाच्या अंतराने वाळलेले गवत आणि गळून पडलेली पाने खाऊन भगवंताची उपासना केली. तिसरा महिना नऊ नऊ दिवसानंतर केवळ पाणी पिऊन समाधी योगाने श्रीहरींची उपासना करीत व्यतीत केला. चौथ्या महिन्यात त्याने श्वासावर नियंत्रण मिळवून बारा बारा दिवसानंतर केवळ वायू पिऊन ध्यान योगद्वारा भगवंताची आराधना केली. पाचवा महिना लागल्यावर राजकुमार ध्रुव श्वासावर नियंत्रण मिळवून परब्रह्माचे चिंतन करीत एका पायावर खांबाप्रमाणे निश्चल उभा राहिला. त्यावेळी त्याने शब्दादी विषय आणि इंद्रियांचे नियामक आपले मन सर्व बाजूंनी खेचून घेतले आणि हृदयस्थित श्रीहरींच्या स्वरूपाचे चिंतन करीत आपले चित्त दुसरीकडे कोठेही जाऊ दिले नाही. जेव्हा त्याने मह महदादी तत्वांचा आधार आणि प्रकृती व पुरुषांचे पुरुषांचेही अधीश्वर अशा परब्रह्माच्या ठिकाणी धारणा केली, त्यावेळी उत्पन्न झालेल्या त्या तेजाने तिन्ही लोकांचा थरकाप झाला. जेव्हा तो राजकुमार एका जेव्हा तो राजकुमार एका पायावर उभा राहिला तेव्हा त्याच्या अंगठ्याने बुद्धी दबली जाऊन एकदा हत्ती नावेवर चढल्यावर ती नाव जशी पदोपदी डाव्या उजव्या बाजूला हेलकावे खाते तशी डगमगू लागली. ध्रुव आपली इंद्रियांद्वारे आणि प्राण रोखून धरून अनन्य बुद्धीने जेव्हा विश्वात्मा श्रीहरींचे ध्यान करू लागला तेव्हा त्याची समष्टी प्राणांशी अभिन्नता झाल्याने तो सर्वांचाच सर्व तो सर्व जीवांचा श्वासोच्छ्वास रोखला गेला. यामुळे सर्व लोक आणि लोकपाल श्वा श्वासाअभावी घाबरून जाऊन श्रीहरींना शरण गेले. देव म्हणाले, भगवन, सर्व स्थावर जंगम जीवांच्या शरीरातील प्राण एकदम रोखला गेला आहे. असा अनुभव यापूर्वी आम्हाला कधी आला नव्हता. आपण शरणागतांचे रक्षण करणारे आहात. आपल्याला शरण आलेल्या आम्हाला या या दुःखापासून सोडवा. श्री भगवान म्हणाले, देवतांनो, तुम्ही भिवून भिवू नका. ध्रुवाने आपले चित्त मज विश्व विश्वात्म्यात लीन केले आहे. यावेळी त्याने प्राणनिरोधन केल्याने तुम्हा सर्वांचा श्वास थांबला आहे. आता आपण आपल्या आपापल्या लोकी जावे. त्या बालकाला मी या दुष्कर तपापासून परावृत्त करीन. अध्याय आठवा समाप्त.